Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आरग–बेडग मार्गावर हायवाला अचानक लागली आग, वाहन जळून खाक. मिरज तालुक्यातील बेडग गावाजवळील आरग–बेडग मार्गावर शुक्रवारी दुपारच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली. प्रवासात असलेल्या एका हायवा वाहनाला अचानक शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागून त्या आगीत संपूर्ण वाहन जळून खाक झाले. सदर हायवा आरगकडून बेडगच्या दिशेने जात असताना अचानक वाहनातून धूर निघू लागला. चालकाने तात्काळ वाहन रस्त्याच्या कडेला घेतले आणि बाहेर पडताच काही क्षणात केबिनमधून ज्वाला उठू लागल्या. उन्हाच्या तीव्र तडाख्यात आगीने क्षणात विक्राळ रूप धारण करत संपूर्ण वाहनाला कवेत घेतले. आगीची तीव्रता एवढी होती की काही मिनिटातच हायवाचे इंजिन, टायर, केबिन व संपूर्ण बॉडी जळून खाक झाली. स्थानिक नागरिकांनी पाण्याच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत संपूर्ण वाहन भस्मसात झाले होते. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु वाहनाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक तपासानुसार वायरिंग शॉर्ट झाल्याने ही आग लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना 17 ऑक्टोबर रोजी शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडली असून या दुर्घटनेनंतर परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते.